हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे. माझ्या एक किचन क्वीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मार्केट सारखा चिवडा मी घरी कसा बनवत असते हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज प्लीज ते करून घ्या, ते विनामूल्य आहे. इथं मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये थोडासा हिंग टाकलेला आहे, ओवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ तुम्ही टाकू शकता, हळद, लाल तिखट आणि 6 चम्मच इथे मी तेल टाकणार आहे. तुम्ही ते तेल कमी जास्त करू शकता. प्लीज प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन सर्वात पहिले त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघू शकता अशा प्रकारे मी याच्यामध्ये 6 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि तेल मी गरम केलेलं नाही, साधंच तेल आहे थंड. आणि छानपैकी मस्त याला हाताने एक जीव करून घेणार आहे आणि पाणी टाकून मस्त याचा एक उंडा करून घेणार आहे. जास्त कडक पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम असा एक मस्त याचा डो तयार करून घेणार आहे मी. बघू शकता अशा प्रकारे मी याचा डो तयार करून घेतलेला आहे, म्हणजे उंडा. हा सासा आहे माझ्याकडे. हा सासा तुम्हाला कुठे पण अवेलेबल असे आहे, तुम्ही कुठं पण घेऊ शकता, मार्केटमध्ये, डीमार्टमध्ये. हा मी डीमार्टमधूनच आणलेला आहे. 1 महिना झालेला आहे या सास्याला. खूप छान सासा आहे. यानंच मी घरच्या घरी चिवडा कसा बनवते हे तुम्हाला दाखवणार आहे. याच्यात बघू शकता एवढ्या चाळण्या आहेत, जाडी शेव, बारीक शेव, बघू शकता पापडी, चकली, सर्वच चाळण्या आहेत. आता मी सर्वात प्रथम याच्यात जाडी हे शेवची चाळणी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने मी मस्त साच्यामध्ये आपलं पीठ टाकून घेणार आहे. एका इकडे मी एका साईडला मी कढईमध्ये तेल टाकून तापायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपला सासा आपल्या फिट करून बघू शकता. थोडासा मी पिठाचा गोळा टाकलेला आहे तेलामध्ये. तेल तापलं की नाही तापलं बघायला, तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला शेव पाडून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, बघू शकता किती छान आपले शेव निघत आहेत, एकदम अप्रतिम होतात. हे नक्की तुम्ही करून बघा.
आणि 2-3 मिनटं आपल्या शेवला आपण पलटायचं नाही आहे, ते आपल्याला एक साईडनं पूर्णपणे म्हणजे होऊ द्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे मस्त मी जाडे सेव बनवून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान झालेले आहेत, एकदम कुरकुरीत. दुसरा घाणा मी कढईमध्ये टाकलेला आहे, तोपर्यंत मी चाळणी चेंज करत आहे. इथं मी आता चकली घेणार आहे. चकलीची चाळणी बघू शकता, मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मी चकलीची चाळणी लावून त्याच्यात सारण भरून म्हणजे आपलं पीठ भरून मस्त इथं बघू शकता अशा प्रकारे गोल फिरून यायचे आपले मस्त अशी चकली पाडून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे मी पाडून घेतलेली आहे चकली आणि याला मस्त अशी खुरपूस तळून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे मस्त माझी चकली छानपैकी तळून झालेली आहे. तोपर्यंत मी इथं बारके शेव टाकून पण मस्त तळून घेत आहे. बघू शकता अशा प्रकारे मी बारके शेव पण तळून घेतलेला आहे. आता मी काढणार आहे पापडी. अशी छानपैकी मस्त इथं पापडी सास्यानं मस्त असं तुम्ही गोल आकारात बनवू शकता, कसे पण बनवू शकता. बघू शकता अशा प्रकारे कढईमध्ये तर आपण काही आकार देऊ शकत नाही. बघू शकता अशा प्रकारे मी पापडी काढून घेतलेली आहे आणि हिला पण आपल्याला छानपैकी मस्त पापडीला खुरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता कलर एकदम चेंज झालेला आहे. इथं पापडी पण माझी तळून झालेली आहे. बघू शकता पापडी, बारीक शेव, चकली आणि जाडे शेव. आता मी याला सर्व याला बारीक करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही जे पदार्थ मी केलेले आहे ते किती छान तळले गेलेले आहे. बघू शकता एकदम कुरकुरीत झालेले आहेत सर्व पदार्थ. बघू शकता तुम्ही तुमच्या डोळ्याने. मी याचा तुम्हाला आवाज दाखवणार आहे. अशा प्रकारे मस्त बारीक करून घ्या. आता थोडंसं पीठ ठेवलेलं आहे मी, त्या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून मस्त पातळ करून त्याची मी बुंदी पण काढून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी बुंदीचं इथं सारण केलेलं आहे. याच्यासाठी मी पीठ वेगळं वापरलेलं नाही, त्या पिठामध्येच थोडंसं पाणी टाकून बुंदीचं सारण करून घेतलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी बुंदी काढून घेणार आहे. आणि झारा हा आपला साधाच वापरलेला आहे मी, बघू शकता तळणाचा. आचारीचा झारा काही माझ्याकडे नाही म्हणून हा मी घरचाच झारा वापरलेला. बघू शकता अशा प्रकारे मस्त आपलं बुंदी रेडी झालेली आहे. शेंगदाणे पण तळून घेणार आहे मी, सर्व इकडे तळून घेणार आहे. शेंगदाणे, कढीपत्ता, खोबरं बघू शकता सर्व इथं मी तळून घेणार आहे. मस्त बारीक करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बुंदी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी पुढे सांगते तुम्हाला काय काय तळून घेतलेलं आहे मी. इथं कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, काजू बघू शकता तुम्ही, लसूण घेतलेला आहे छानपैकी मस्त तळून, छानपैकी मस्त याच्यात टाकून मस्त एकजीव करून घेणार आहे. आणि याच्यात मी सुके मसाले ॲड करणार आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. इथं मी धने पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट. तुम्ही याच्यात चाट मसाला पण टाकू शकता. छानपैकी याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं मी काढून घेतलेलं आहे गौरांसाठी, गौरांश तिखट नाही खात म्हणून. तुम्ही तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर नक्कीच तुम्ही असं काढून ठेवा थोडंसं. आणि याला मस्त छानपैकी असं मस्त एकजीव करून घेतलेलं आहे. आणि वरून थोडीशी साखर घाला याच्यात. वाव, तिखट गोड एकदम आपला चिवडा इथं रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता अप्रतिम झालेला आहे. जे मी बुंदी काढून घेतली होती मी त्याचे थोडी बुंदी चिवड्यामध्ये टाकलेली, थोड्या बुंदीची मी लड्डू बनवून घेणार आहे, सॉरी बुंदी बनवून घेणार आहे, गोड बुंदी. बघू शकता इथे मी एक कप म्हणजे थोडा एक कपाले कमी होता तेवढी साखर घेतलेली आहे आणि एक कप मी इथं पाणी टाकून मस्त त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी इलायची पावडर मस्त खलबत्त्यामध्ये कुटून टाकलेली आहे आणि थोडासा फूड कलर टाकलेला आहे मी. आणि इथं आपला पाक रेडी आहे. बुंदी टाकून मस्त मी याला एकजीव करून घेणार आहे आणि थोडासा फूड कलर टाकणार आहे मी, बघू शकता इथं. आणि छानपैकी मिक्स करून झाकण ठेवून 10 मिनटं इथं आपली बुंदी रेडी आहे. तुम्हाला दोन्ही बी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला अशा रेसिपी बघायला आवडत असतील तर archana kitchen queenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बाय बाय, पुन्हा भेटू.